ते पुण्याचे विचारवंत लिलाजी नानडेसाहेब साहेब मंचवर उपस्थित संस्थेचे निर्म नाना महाराज सचिव भाई देशमुख व्हाईस चेअरमन नाना मंचवर पद्धतीचे सर्वच संचालक मंडळ विविध शालेय समितीचे चेअरमन अनिल दादा आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी माझ्यासमोर बसलेले सगळे शिक्षक शिवसेना कर्मचारी बंधू आणि बघितले अतिशय खरं म्हणजे पितृपक्ष सुरू आहे आणि त्याचा आज जर मला वाटतं आता शेवटचे दोन दिवस पितृपक्ष राहिला आहे आणि म्हणून आपण पांच सा दिवसपूर्वी जेवना जा मुख्याध्यापक है मजे मुख्याध्यापक विद्यमान मुख्याध्यापक अपना सब टॉप य परंतु ना ठरल कि आप पूर्वजानी जी कहीं हफ्ता जो संस्था सोपवेगी है जबाबदारी म्हणून सगळ्या तालुक्याला समजलं पाहिजे इतरही संस्थेचे सहभागी शिक्षक या ठिकाणी झाले पाहिजे की आपणही आम सोहळा पाहता आला पाहिजे ऐकता आला पाहिजे म्हणून या कार्यक्रमाचं स्वरूप आपण त्याला फोटो घेतलं परंतु या पितृपक्ष असल्यामुळे थोडंसं इतर संस्थांचे काही शिक्षक घेऊ शकले नसतील मित्रांनो आपण आज बड़ा वक्त नाम पुस्तक ऐकल परिस्थिति संस्था उबी के लिए शाला उबा आज जी अपन गोविंदरा हाईस्कूल बनते हाईस्कूल प्रांगण क्या हाईस्कूल की वस्तु जर आप बी तर त्यांनी दातुत्वातून ती इमारत बांधली की जसं कलेल्या सांगितलं की आजही एकोणीसशे पन्नासमध्ये मध्ये इमारत बांधलेली आहे आजही खेळ जात नाही आणि म्हणून दातुत्वातून पूर्ण शाळा त्यांनी त्या ठिकाणी बांधून दिली आहे आणि त्या कामामध्ये तेव्हा काही माझ्या माहिती म्हणून काही कॉन्ट्रॅक्टर कमिशन काही भांगणी नसतील आणि म्हणून अशा पूर्वजांच्या वस्तू आजही टिकून आहेत मुंबईमध्ये पाहिलं तर आपण ब्रिटिशकालीन इमारती सुद्धा आज एकदम चकचकात दिसतात परंतु अलीकडचे बांधकाम झाले असतील या दोन चाळीस वीस ते चाळीस वर्षामध्ये त्याच्या इमारती पडक्या होतात आपल्या पाचरा शहरामध्ये पहिला शहर पण ते इंग्रजांच्या काळातला फुल तोडतो तोडतो नाकेनवाला आपल्याला कारण की तो इंग्रजांच्या काळात तरी करणार नाही कामच जुनी चांगली व्हायची आता ज्या काही दातुत्व आहे ते आपण पाहतो कधी एका शाळे कम्मटपुरतं असतं तर कधी एखाद्या खोलीपुरतं मर्यादित असतं असं मोठं दातुत्व आता मिळत नाही आणि हे सगळं आपण जे काही उभं केलेलं आहे पुरजाती हे त्या काळात उभं केलेलं आहे आणि त्याचा मेंटेनन्स आपण आपली संस्था त्या ठिकाणी करते आणि हे सगळं करत असताना संचालक मंडळाने एक काळजी घेतली की जो काय आपला संस्थेचा स्टॉप आहे शिक्षक स्टॉप आहे याच्यावर लक्ष ठेवून याच्याकडून हे सगळं करून घेतलेलं आहे विद्यार्थी घडवण्याचं काम असेल शाळा चांगली ठेवण्याचं काम असेल हे सगळं आमचं संचालक मंडळ त्या ठिकाणी लक्ष देऊन करत आहे मी लवांडे साहेबांना येताना सांगितलं की या मतदारसंघ म्हणजे या ता तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या मोजकेच संस्था आहेत की जुन्या त्याच्यामध्ये आपला पोस्ट नाव येतात हे सो पाचव्हा तारखा सहकारी संस्थेचं नाव आहे जिल्ह्यामध्ये अनेक संस्था आहेत आपण पाहतो की पॅरेलाल संचालक मंडळ असतात वाद असतात विवाद असतात कर्मचाऱ्यांविरुद्ध संचालक मंडळ संचालकुद्ध कर्मचारी परंतु आमच्या या संस्थेमध्ये व्यवस्थितपणे नियोजनबद्ध अशा पद्धतीनं कामकाज या ठिकाणी सुरू आहे आणि आम्ही तुम्ही सांगितलं की शिक्षकांवर काही फार दबाव किंवा काही ताण आमचा कोणताही तास शिक्षकांना सुरू आज आद आमच्या हा जो सन्मान आहे हा सन्मान सगळ्याच्या साक्षीने व्हावा म्हणून संचालक मंडळाला आज करू कर। आपण सगळे आढावा याला म्हणतात समाजकारण परंतु आपण अलीकडे पाहतोय काही इव्हेंट शहरामध्ये होत आहे तिथे काही बर्डू सुरू द्यायचं म्हटलं की खूप गर्दी येते त्याला म्हणतात राजकारण जे काही लोक राजकारण करतात परंतु आम्ही समाजकारण करत आहोत समाजामध्ये घटकाला न्याय देण्याचं दे काम आमच्याकडून होत आहे आणि ते आज नाही तर अविरतपणे सुरू आहे हा काही आज राजकीय मिळावा नाही जान आज विचार मानले वि जब सुब्राजी जवर से संबंध है तो राजकीय धन ना राजना ही विषय ये बीपन लेना कहीं दिवस निवे साढ़े पर विषय मैं आज घेना कारण विषय घे आज जगह देखी नहीं आज आज ज्यांनी त्यांनी परिश्रम या संस्थेमध्ये घेतले या कोशास्टमध्ये घेतले ते आता माजी मुख्याध्यापक जाधव साहेब असतील पवार सर असतील अलीकडे आपले मुख्याध्यापक यांचं निधन झालं एसटी सर या सगळ्या मुख्याध्यापकांनी आणि त्यांचे जॉब स्टाफ श्रेय आहे की त्यांनी अतिशय मेहनतीने या कोशास्ट्रोमध्ये लक्ष घातलं काम केलं आणि म्हणून जे काही तपासणी किंवा जे काही स्पर्धा असते त्याच्यामध्ये आपल्या या संस्थेला या शाखेला कोळशला या ठिकाणी विद्यार्थी आणि राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला मी पुनचं एकदा आपल्या सगळ्या कर्मचारी बांधवांचं आणि शिक्षक बांधवांचं सगळ्या त्यांच्या सहकार्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आज आपण सगळे मोठ्या संख्येने या संस्थेच्या निमंत्रणावर भेट देखील आलात नाना सुरुवातीला आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे परंतु आज देशियर भाषणामधून मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो कारण आज बराच वेळात एक बाजार सगळ्यांची मोनोबत आपण या ठिकाणी ऐकून घेतलेली आहे एकदा आपल्यावर धन्यवाद ही जय महाराष्ट्र